माझ्या प्रिय बालमित्रांनो, आज की नाही आपण देवी मातेचे एक प्रेमळ रूप पाहणार आहोत. असं रूप की जिने आपल्या मुलांना घडवलं, आपल्या मुलांना उत्तम संस्कार दिले. त्यातील पहिली देवी म्हणजे कोण, तर आपल्या जिजाऊ साहेब, म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री जिजामाता, ज्यांना जिजाबाई किंवा जिजाऊ म्हणूनही ओळखलं जातं. मराठा साम्राज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या माता होत्या त्या. जिजाऊ साहेबांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला होता. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना शौर्य, युद्धकला आणि राष्ट्रप्रेमाचे धडे देऊन त्यांना एक उत्तम शासक आणि योद्धा बनण्याची प्रेरणा दिली. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना लहानपणापासूनच उत्तम नेतृत्व आणि प्रशासनाचे धडे दिले. स्वराज्याची प्रेरणा देऊन त्यांना धैर्य आणि स्वाभिमानाची शिकवण दिली. जिजाऊंना राष्ट्रमाता म्हणून ओळखलं जातं, कारण त्यांनी महाराष्ट्रात मराठा साम्राज्याची स्थापना करण्यात मोलाची कामगिरी बजावली. जिजाऊ साहेबांनी आपल्या संस्कार आणि धैर्याने एका महान योद्ध्याला म्हणजे शिवाजी महाराजांना घडवलं आणि महाराष्ट्राच्या इतिहासात महत्त्वाची भूमिका बजावली. जिजाऊंनी शिवरा शिवाजी महाराजांना धैर्य आणि साहसाचं महत्त्व शिकवलं, त्यामुळे ते शत्रूंविरुद्ध लढण्यास सज्ज झाले. जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्त्रियांचा आदर करण्याची शिकवण दिली आणि देशासाठी लढण्याची, आपल्या लोकांचं रक्षण करण्याची भावना त्यांच्यात जागृत केली. जिजामातांनी न्याय व धर्माचे पालन करण्याचे महत्त्व सांगितलं, जे महाराजांच्या पुढील वाटचालीस कारणीभूत ठरलं. लक्ष्मी मागे न धावता, म्हणजे पैशाच्या पाठीमागे न लागता कर्तृत्वावर भर देण्यास त्यांनी सांगितलेलं आहे. संपत्तीचा अहंकार नसावा असं शिवाजी राजांना त्यांनी बोध केलेला होता. जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना कठीण परिस्थितीत संयम ठेवून समस्यांवर मात करण्यास शिकवलं. त्यांना रामायण महाभारतातील कथा सांगून उत्तम उत्तम आदर्श निर्माण केले आणि वारकरी संतांच्या समतेचाही संदेश दिला. अशा ह्या ज्येष्ठ आणि श्रेष्ठ पूजनीय माता जिजाऊ म्हणजेच देवीचं प्रेमळ रूप म्हणजेच जिजामाता होय.
आता अजून पुढची देवीचं रूप म्हणजे हिरकणी. मुलांनो, तुम्हाला हिरकणीची गोष्ट थोडक्यात सांगतो बरं का. रायगडाखालच्या एका गावात एक सामान्य घरातील हिरकणी नावाची बाई होती. ती आपल्या गोठ्यातलं दूध घेऊन रोज रायगडावर विकायला जायची. तिच्या घरी तान्हुलं बाळ होतं. बाळाला सांभाळणारं कोणी नव्हतं दुसरं. पण ती काय करायची, ते बाळ पाळण्यात ठेवायची आणि गडावर दूध घालण्यासाठी विकण्यासाठी जायची. एक दिवस काही गडबड झाली की ती नेहमीप्रमाणे राजगडावर आली खरी आणि दूध विकता विकता संध्याकाळ झाली, सूर्य अस्त झाला, सगळीकडे अंधार पडू लागला आणि तिच्या लक्षात आलं की अरे, आपलं तान्हुलं बाळ घरी वाट बघत असेल, बिचारं रडत असेल, त्याला भूक लागली असेल. असं म्हणून ती धावत धावत गडाच्या दरवाजांपाशी आली. परंतु शिपायांनी गडाचे दरवाजे बंद केले होते, कारण शिवरायांची आज्ञा अशी होती की संध्याकाळनंतर म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर गडाचे दरवाजे उघडायचे नाहीत, काहीही झालं तरी ते उघडायचे नाहीत, बंदच ठेवायचे. त्यामुळे शिपायांनी दरवाजे बंद केले आणि आता या हिरकणीला चिंता वाटू लागली की मी आता काय करू. पण ही हिरकणी इतकी धीराची होती की तिने असं ठरवलं की काही झालं तरी आपल्याला आपल्या तान्हुल्या बाळापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. म्हणून तिने सर्व धैर्य एकवटलं आणि गडाच्या एका बाजूने ती खाली उतरू लागली. ती वाट अतिशय अवघड होती, निसरडी होती आणि उभी होती. काट्याकुट्यातनं मार्ग काढत काढत ती आपल्या बाळापर्यंत पोहोचली आणि शेवटी आपल्या तान्हुलं बाळ पाहिल्यावर मात्र तिला खूप आनंद झाला आणि तिचं मन शांत झालं. तर ही एक महत्त्वाची गोष्ट मी आज तुम्हाला इथे सांगितली की ही जी हिरकणी होती, त्या हिरकणीने अतिशय प्रेमाने आपल्या मुलाचं संगोपन केलेलं आहे. म्हणजेच ती प्रेमळ माता, म्हणजेच ती सुद्धा एक देवीचं रूपच. पुढची देवीचं रूप म्हणजे श्यामची आई. मुलांना, तुम्ही कधी पुस्तक वाचलाय का श्यामची आई हे? काही वर्षांपूर्वी एक श्यामची मम्मी नावाचं एक नाटक निघालं होतं, कदाचित तुम्ही ऐकलं असेल. कारण आता आजकाल मुलं आपल्याला आपल्या आईला आई म्हणतच नाहीत. अशी संस्कृती सुरू झाली आहे की आई आणि बाबा मागे पडून पॉप्स, डॅड, मम्मी, मॉम्स असंच म्हणतात लोक. तर ही जी श्यामची आई होती ही कोणाची आई माहिती आहे का? साने गुरुजींची आई. पांडुरंग सदाशिव साने हे साने गुरुजींचं नाव. एकोणीसशे तेहतीस साली नाशिकच्या तुरुंगात साने गुरुजींनी एक पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव होतं श्यामची आई. म्हणजे त्यांच्या स्वतःच्या आईचं वर्णन त्यांनी त्या पुस्तकात केलेलं आहे. इतकं सुंदर वर्णन आहे मुलांना, तुम्हाला मी सांगतो. आता दिवाळीच्या सुट्टीत हे पुस्तक नक्की विकत घेऊन घरी या, घरी आणा. आपल्याला मराठी वाचता येत नसेल तर आपल्या घरच्यांना हे पुस्तक आणि त्यातील सर्व गोष्टी वाचून दाखवायला सांगा. नीतिमूल्यांचा उत्तम पाठ म्हणजे श्यामची आई हे पुस्तक आहे.
श्यामची आई अत्यंत गरिबीतही आपल्या मुलांना मायेनं आणि प्रेमानं वाढवते. मुलांना चांगले संस्कार देण्यासाठी ती झटते, ज्यामुळे श्याम म्हणजेच हे साने गुरुजी मोठे झाल्यावर सुद्धा आपल्या आईच्या आठवणीत रमतात. नंतर प्रेमाचं, माणुसकीचं आणि नैतिकतेचं नैतिकतेचं शिकवण ह्या मातेने आपल्या श्यामला दिलेली आहे. गरिबीतसुद्धा डगमगून न जाता मुलांच्या मनाला सुंदर वळण लावण्यासाठी आईने केलेला संघर्ष आणि केलेला त्याग हे या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळेल. आजूबाजूच्या लोकांबद्दल सहानुभूती आणि माणुसकीचे महत्त्व ती आई श्यामला शिकवते. एका प्रसंगात श्यामच्या आईने एका गरीब मुलासाठी आपल्या घरी असलेले भाकरीचे तुकडे दिले होते, हे तिच्या माणुसकीचं उदाहरण. त्याचप्रमाणे श्यामला त्याच्या आईने अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला शिकवलं. श्यामची आई एक अन्यायी शिक्षक जेव्हा श्यामला श्यामच्या विद्यार्थ्याला मारतो तेव्हा ती श्यामची आई शिक्षकाचा प्रतिकार करते. आणि ह्या पुस्तकातील एक सर्वात महत्त्वाचं वाक्य मुलांना काय माहिती का, ती गोष्ट अशी, आंघोळ झाल्यानंतर पूर्वी काय व्हायचं की आंघोळीला अगदी घरी नसायचं न्हाणी घर म्हणजे बाथरूम आत्ताच्या भाषेत, ते आपल्या घरा मूळ घरापासून थोडंसं दूर बाहेर असायचं, परसात असायचं, अंगणात असायचं. तर श्याम आंघोळ झाल्यानंतर घरी परत येताना ओल्या पायाला माती लागायची. ते श्यामला म्हणजे त्या साने गुरुजी जेव्हा लहान होते ना, श्याम त्यांचं नाव, त्यांना अजिबात आवडायचं नाही. ते सारखे पाय झटकायचे आणि आईला सांगायचे, आई अगं कापड पसर, एखादं कापड ठेव तिथे, म्हणजे मी त्या कापडाला माझे पाय पुसीन आणि घरात येईन, माझ्या पायाला फार माती लागते गं, माझ्या पायाला फार घाण लागते गं. ह्यावर त्यांच्या आईचं उत्तर असं की श्याम, अरे पायाला माती लागू नये म्हणून तो एवढा जपतोस, मग मनाला माती लागू नये म्हणून सुद्धा जप बरं का मोठं झाल्यावर. किती मोठा संस्कार आईने दिलेला आहे बघा. पायाला घाण लागू नये म्हणून, माती लागू नये म्हणून जपतोस, तसं मनालाही माती लागू नये, मनात वाईट विचार येऊ नयेत म्हणून जप. बघा, म्हणजे आपण एखाद चालताना बसताना समजा एखाद्याला आपला चुकून पाय लागला तर आपण पटकन नमस्कार करतो. ती प्रतिक्षिप्त क्रिया म्हणू आपण, की पटकन आपण न सांगावं लागत नाही, आपल्याला माहिती आहे कोणाला पाय लागला तर आपण पटकन नमस्कार करायचा. पाय लागल्यावर नमस्कार करतो, पण कोणाच्या मनाला जर बोल लागला तर आपण नमस्कार करतो का? नाही करत. आपल्याला तशी शिकवण नाही, पण हवं ना, कारण फटक्यापेक्षा सुद्धा बोललेलं जास्ती माणसाच्या लक्षात राहतं. म्हणून हा संस्कार देण्याचा मूळ भाग असा की हे देवी मातेचं अतिशय प्रेमळ स्वरूप, की ज्या देवी मातेने या मुलांना जडणघडण केली, या मुलांवर उत्तमोत्तम संस्कार केले. तर आजच्या या भागात मी इथे थांबतो. धन्यवाद.